आंब्याच्या सीझनमध्ये आमरस प्रत्येक घरोघरी केला जातो. आमरस करण्याच्या अनेक पद्धती आहेत, त्यामध्ये आम्ही जो आमरस बनवला आहे अशा पद्धतीने तुम्ही जर आमरस बनवला तर बाकीच्या सर्व पद्धती विसरून जाशीला व अशाच पद्धतीने आमरस कराल. अशा पद्धतीने आमरस केला तर त्या आमरसाला अप्रतिम टेस्ट येते. आमरस करण्यासाठी मी पाच हापूस आंबे घेतलेले आहेत. हे आंबे मी साध्या पाण्यामध्ये दोन तास भिजत ठेवले होते. आंब्यामध्ये उष्णता जास्त प्रमाणात असते. भिजत ठेवल्यामुळे आंब्यातील उष्णता कमी होते. दोन तासानंतर आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पाण्यातून बाहेर काढून स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. आता आंब्याचा देठाकडील भाग काढून घ्यायचा आणि आंबा अशा पद्धतीने उभे आणि आडवे छोटे छोटे काप करून घ्यायचे, म्हणजे गर पटकन निघतो. सुरीने उभे आडवे काप करत असताना हलक्या हाताने काप करायचे आहेत, नाहीतर आंब्याची साल पण कापते व हाताला पण इजा होऊ शकते. त्यामुळे काप करत असताना काळजीपूर्वक करायचं आहे. आता चमच्याने सर्व गर काढून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता आंब्याच्या सालीचा सर्व गर निघतो. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. जर आंबा पूर्ण हाताने पिळला तर आंबा आतमध्ये लागलेला असतो, ते आपल्याला समजत नाही, म्हणून अशा पद्धतीने आंबा कापून गर काढून घ्यायचा. काही जणांना पिळून केलेला आंब्याचा रस आवडत नाही, कारण आंबे पिळून रस काढत असताना पूर्ण हात भरला जातो व पिळून रस काढताना आंबा किडलेला किंवा आळ्या असतील तर ते कळत नाही. म्हणून ह्या अश अशा पद्धतीने आमरस बनवल्यास मनात कुठलीच शंका येत नाही, मनसोक्त आमरस खाता येतो. आंब्याच्या कोयीचा गर पण सुरीने अशा प्रकारे काढता येतो. तुम्ही पाहू शकता पाचही आंब्याचा पूर्ण गर काढून झालेला आहे. आंब्याचा गर पटकन काढता येतो आणि अशा पद्धतीने गर काढताना एक वेगळाच आनंद वाटत असतो आणि सोपं पण आहे. आता या आंब्याच्या गराला स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे त्याच्या सर्व गुठळ्या फुटल्या जातात. तुम्ही पाहू शकता मिक्सर न वापरता सुद्धा याच्या सर्व गुठळ्या फुटल्या आहेत.
आता यामध्ये बर्फ घालायचा आहे. बर्फ घातल्यामुळे आपला रस काळा पडत नाही. तुम्ही पाहू शकता आता हा रस थोडा दाटसर दिसत आहे. तर नंतर त्यातील बर्फाचे तुकडे आणि साखर विरघळल्यानंतर थोडासा पातळ होतो. आता यामध्ये पाच चमचे साखर घालायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. चिमूटभर मीठ घालायचं. मिठाने रसाची गोडी वाढते. पाव चमचा वेलची पूड घालायची. आता आपण या रसाला मिक्सरमधून न काढता रवीनेच घोटणार आहोत. आमरस मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर तो खूपच बारीक होतं व आमरसाची ओरिजिनल चव आहे ती राहत नाही. तर अशा प्रकारे रवीने बारीक केला तर आमरसाची चव आहे तशीच राहते आणि असा थोडासा जाडसर आमरस असेल तर खायला पण मजा येते व आमरसाची चव पण अप्रतिम असते. मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे रस काळा पडतो, म्हणून अशा प्रकारे रवीनेच हलकंसं घोटून घ्यायचं. तुम्हाला माझा हा आमरसाचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. तुम्ही पाहू शकता तयार झाला आहे आपला मस्त टेस्टी पारंपरिक आमरस. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने आमरस बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.